केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी एस डी आर एफ अर्थात राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधला केंद्राच्या वाट्याचा दुसरा हप्ता म्हणून महाराष्ट्रासाठी एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपयांची अग्रिम रक्कम जारी करण्यासाठी मंजुरी दिली आहे. त्याचबरोबर कर्नाटकसाठी तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चाळीस लाख रुपयांच्या अग्रिम रकमेलाही त्यांनी मंजुरी दिली. यंदाच्या पावसाळ्यात झालेली अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे बाधित लोकांना तातडीची मदत करण्यासाठी या दोन्ही राज्यांसाठी एक हजार नऊशे पन्नास कोटी ऐंशी लाख रुपयांची अग्रिम रक्कम जारी करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त, भूस्खलन आणि ढगफुटीमुळे बाधित राज्यांना सर्वतोपरी मदत करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे. यावर्षी केंद्र सरकारनं याआधीच एस डी आर एफ अंतर्गत सत्तावीस राज्यांना तेरा हजार सहाशे तीन कोटी वीस लाख रुपये तर पंधरा राज्यांना एन डी आर एफ अंतर्गत दोन हजार एकशे नव्वद कोटी अठ्ठावीस लाख रुपये जारी केले आहेत. पूर, भूस्खलन आणि ढगफुटीमुळे बाधित राज्यांना आवश्यक एन डी आर एफ पथकं तसंच लष्कराची तैनाती या यासह सर्व सहाय्य केंद्र सरकारनं प्रदान केलं. यावर्षीच्या पावसाळ्यात तीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मदत आणि बचाव कार्यासाठी एन डी आर एफची सर्वाधिक म्हणजेच एकशे नव्याण्णव पथकं तैनात करण्यात आली होती. मान्सून काळात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी केंद्र सरकारनं महाराष्ट्रासाठी अग्रिम हप्ता म्हणून मंजूर केलेल्या एक हजार पाचशे सहासष्ट कोटी चाळीस लाख रुपयांच्या मंजुरीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांचे आभार मानले आहेत. ही अग्रिम मदत असून अंतिम मदत प्राप्त करण्यासंदर्भातली प्रक्रिया अजून सुरू असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. बिहार.